Lok Sabha निवडणुकीनंतर बीड जिल्हा चर्चेचा विषय झालेला आहे. sharad pawar गटाचे बजरंग बाप्पा सोनावणे यांना मनोज जरांगे फॅक्टरचा फायदा झाला आणि परिणामी बजरंग बाप्पा विजयी झाले, तर भाजपच्या दिग्गज pankaja munde यांना पराभव पाहावा लागला. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्हा पुन्हा चर्चेचा विषय ठरण्याची शक्यता आहे, कारण इथल्या सहा पैकी तीन आमदारांची उमेदवारी ही धोक्यात मानली जात आहे. तर हे आमदार कोण आहेत पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. या यादीत पहिला क्रमांक आहे केजच्या नमिता मुंदडा यांचा. केज मतदारसंघ हा मुळात मुंदडा घराण्याचा बालेकिल्ला राहिलेला आहे. स्वर्गीय विमल मुंदडा या केजमधून एकोणीसशे नव्वद ते दोन हजार नऊ पर्यंत आमदार झाल्या. त्यांनी केज मतदारसंघात राष्ट्रवादी वाढवली. पुढे दोन हजार बाराला त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत देखील इथं राष्ट्रवादीचे पृथ्वीराज साठे आमदार झाले. नंतर दोन हजार चौदाला मुंदडा घराण्यात उमेदवारी देण्यात आली. नमिता मुंदडा यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभा लढवली. मात्र त्यावेळच्या मोदी लाटेत भाजपच्या संगीता ठोंबरेंनी त्यांचा पराभव करत इथं कमळ फुलवलं. पुढे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत नमिता मुंदडा यांनी भाजपमध्ये प्रवेश करत तिकीट मिळवलं आणि संजय ठोंबरे यांचा पत्ता कट झाला. मात्र आता बघायला गेलं तर आता नमिता मुंदडांबद्दल मतदारसंघात नाराजीचे सूर आहे. गेल्या पाच वर्षात त्या मतदारसंघात फिरल्या नाहीत असा आरोप देखील त्यांच्यावर होत आहे. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही त्या केजमधून पंकजा मुंडेंना लीड मिळवून देण्यात अपयशी ठरले आहेत. याच पार्श्वभूमीवर कुठेतरी त्यांची उमेदवारी कापली जाण्याची शक्यता आहे. तर इथून पुन्हा माजी आमदार संगीता ठोंबरेंना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. तर दुसरा बदल जो उमेदवारीत होणार आहे तो माजलगाव मतदारसंघातून. आता बघायला गेलं तर माजलगाव हा माजी उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके यांचा बालेकिल्ला आहे. त्यांच्यानंतर माजलगावातून त्यांचे पुत्र प्रकाश सोळंके प्रतिनिधित्व करत आलेले आहेत. माजलगावात सोळंके घराण्याचं सहकार क्षेत्राच्या माध्यमातून मोठं राजकारण चालतं. साखर कारखाने, शिक्षण संस्था ही त्यांची जमेची बाजू आहे. सध्या प्रकाशदादा सोळंके हे अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत आहे. गेल्या निवडणुकीतच त्यांनी जाहीर केलं होतं की माझी शेवटची विधानसभा निवडणूक असेल. आता त्यांच्या जागेवर कोण उभं राहणार हे देखील ठरलं आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीत प्रकाशदादांचे पुतणे जयसिंह सोळंके हे निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. जयसिंह सोळंके सध्याला लोकनेते सुंदरराव सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आहेत. तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. आता या बाबींचा विचार करता माजलगावातून त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे.
तर या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब आजबे हे आहेत. त्यांचं तिकीट कापलं जाणार हे जवळपास निश्चित आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केजमधून सुरेश धस यांची उमेदवारी जाहीर केली होती. आता मुळात हा मतदारसंघ सुरेश धस यांचा बालेकिल्ला होता. सुरेश धस हे आष्टीतून तीन टर्म आमदार राहिलेले आहेत. त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या विधानसभेत भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. नंतर दोन हजार नऊला ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झाले. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत झालेल्या पराभवानंतर त्यांनी पुन्हा भाजपात घरवापसी केली. मात्र पुढे दोन हजार एकोणीसला देखील त्यांना पराभवच पाहावा लागला. राष्ट्रवादीच्या बाळासाहेब आजबे यांनी धस यांना अस्मान दाखवलं. आता राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बाळासाहेब आजबे अजितदादांसोबत महायुतीत सामील झाले. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धस यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळं बाळासाहेब आजबे कोंडीत सापडले आहेत. आता आजबे शरद पवार गटाची वाट धरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तसंच आणखी कुठल्या आमदारांची उमेदवारी धोक्यात आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.